हॅलो फ्रेंड्स, सो या व्हिडिओमध्ये आपण बी एम एसच्या टोटल सीट्स महाराष्ट्रामध्ये किती आहेत सो ते बघणार आहोत. सो सर्वात आधी जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर तुम्हाला counseling किंवा choice filling घ्यायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर मला कॉन्टॅक्ट करा. ठीक आहे. सो बघा, आता टोटल सीट्स किती आहेत महाराष्ट्रात यावरून देखील आपला cutoff किती लागतो महाराष्ट्राचा, बरोबर, आणि आपल्याला सीट मिळणार की नाही हे डिपेंड करतं. सो इथे मी तुम्हाला category-wise इथे टोटल सीट महाराष्ट्राच्या इथे तुम्हाला दाखवत आहे. ओके, सो हे कॅप राऊंड वनच्या सीट्स आहे मागच्या वर्षीच्या. ओके, सो यावर्षी नवीन कॉलेजेस जर आले तर याच्यामध्ये वाढही होऊ शकते. ओके, किंवा कॅप राऊंड वनला जर कमी प्रमाणात जर कॉलेजेस झाले स्टार्टिंगच्या राऊंडला, ठीक आहे, कॅप राऊंड टूला सर्व कॉलेज येतील, बरोबर. सो त्याच्यानुसार तिथे कमी जास्त हे होऊ शकतं, पण हे मागच्या वर्षीच्या सीट मॅट्रिकनुसार मी तुम्हाला सीट्स सांगत आहे. ओके, then बघा आता टोटल आपल्याला इथे दिसत आहे. ठीक आहे, सर्वात फर्स्ट बघा आता इथे आहे गव्हर्मेंट आणि प्रायव्हेट, म्हणजे जे काही गव्हर्मेंट कॉलेजेस आहेत बी एम एसचे त्याच्या टोटल सीट्स, तर जे काही प्रायव्हेट कॉलेजेस आहेत त्या त्याच्या टोटल सीट्स इथे मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. ओके, then बघा सर्वात फर्स्ट आहे ओपन कॅटेगरी. ठीक आहे, सो याचा आपण बघू शकतो की गव्हर्मेंटच्या टोटल सीट्स ह्या तीनशे पंच्याण्णव आहेत ओपन कॅटेगरीसाठी, म्हणजे ज्यांचे ज्यांचं जनरलमध्ये किंवा ओपनमध्ये त्या कोटामधून त्यांचं ॲडमिशन रजिस्ट्रेशन झालं असेल तर त्यांना इतक्या सीट्समध्ये गव्हर्मेंट कॉलेज हे मिळू शकतं. आता हे त्याच्यानंतर आपण बघू शकतो की बघा प्रायव्हेटमध्ये किती जागा आहेत की दोन हजार नऊशे अठ्ठावन्न. का? कारण प्रायव्हेटचे कॉलेज हे टोटल खूप जास्त आहेत. ओके, सो that's why तिथे तिथे प्रायव्हेटच्या जागा ह्या जास्त तिथे आपल्याला दिसणार, बरोबर. त्यानंतर ओ बी सीचं बघा, गव्हर्मेंटसाठी एकशे शहाण्णव जागा आहेत तर प्रायव्हेटमध्ये पाचशे सत्याहत्तर जागा आहेत, म्हणजे टोटल सातशे त्र्याहत्तर जागा आहेत. ओके, आणि ओपनच्या किती तीन हजार तीनशे त्रेपन्न जागा, बरोबर. नंतर ई डब्ल्यू एससाठी बघू तर तीनशे पस्तीस जा एकशे पस्तीस जागा आहेत आणि प्रायव्हेटमध्ये झिरो, कारण प्रायव्हेटमध्ये ई डब्ल्यू एस कोटा तिथे त्यांनी ॲडमिशन हे होत नाही म्हणून. सो त्याच्यात टोटल झालं एकशे पस्तीस जागा. ठीक आहे, then S E B सीसाठी तीनशे एकशे पस्तीस जागा आहेत आणि प्रायव्हेटमध्ये सहाशे सात जागा आहेत. सो टोटल ह्या सातशे बेचाळीस जागा आहेत बी एम एसच्या महाराष्ट्रामध्ये. ठीक आहे, कॅप राऊंड वनचं आहे तिथे analysis आहेत. ओके, then नंतर व्ही जे कॅटेगरीचे एक्केचाळीस जागा आहे गव्हर्मेंटसाठी, तर एक्क्याण्णव जागा आहे सेमीसाठी, ठीक आहे, प्रायव्हेटसाठी. Then total एकशे बत्तीस जागा. जर एन टी वनसाठी चौतीस जागा ह्या गव्हर्मेंटच्या आहेत तर एकशे सहा जागा या प्रायव्हेट कॉलेजच्या आहेत. मग अशा मिळून टोटल एकशे बावन्न जागा झाल्या ह्या, सॉरी एन टी टूच्या, ओके, सेहेचाळीस प्लस एकशे सहा आणि एन टी वनच्या चौतीस प्लस शहात्तर म्हणजे एकशे दहा ह्या सीटच्या टोटल आहेत महाराष्ट्रामध्ये, बरोबर. त्यानंतर एन टी थ्रीसाठी अठ्ठावीस जागा गव्हर्मेंटमध्ये तर प्रायव्हेटमध्ये एकसष्ट जागा आहेत. सो टोटल एक न एकोणनव्वद ह्या जागा आपल्याला तिथे दिसून येतात. ठीक आहे. एस सीसाठी टोटल एकशे पंच्याहत्तर गव्हर्मेंटमध्ये तर तीनशे चौ चौऱ्याण्णव ह्या प्रायव्हेट कॉलेजमध्ये जागा बी एम एससाठी आहे. ठीक आहे. आणि पाचशे एकोणसत्तर ह्या टोटल जागा आहेत, ठीक आहे, महाराष्ट्रात. Then S T कॅटेगरीसाठी पंच्याण्णव आहेत गव्हर्मेंटमध्ये तर दोनशे बारा आहे प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये. ठीक आहे, म्हणून तीनशे सात ह्या टोटल जागा आपल्याला दिसतात. आता हे जे आहे, बरोबर, तुम्हाला वाटत असेल की जागा फार कमी आहे, बरोबर, मग आपला नंबर लागेल की नाही, आपला रँक तर खूप जास्त आहे, दोन लाखापर्यंत आहे, आपला एस एम एल तर वीस हजारवर आहे, मग सीट तर फक्त हजारच्या आतच आहेत, मग आपला नंबर लागेल की नाही. सो आता हे जे असतं ना, तुम्हाला तुम्ही जे टाईपचं कॅल्क्युलेशन करत आहे ते चुकीचं आहे, बरोबर. कारण हे जे सीट्स आहेत हे सीट्स आपल्याला कशा बेसिसवर मिळणार आहेत की आपण कशी चॉईस फिलिंग करणार आणि आपला एस एम एल आणि कॅटेगरी रँक काय आहे, बरोबर. आणि डिपेंडसुद्धा करणार आहेत की M B B S B D एससाठी जितके सीट्स ऑक्युपाय होतील, जितके विद्यार्थी तिकडे चालले जातील, ओके, मग राहिलेले विद्यार्थीच इथे बी एम एसमध्ये अप्लाय करणार, बरोबर, ते तर एलिजिबल असणार, मग त्यांच्यामध्ये आपलं कॉम्पिटिशन असणार आहे, बरोबर. आपलं competition M B B S B D एससोबत हे नाही आहे. ओके, सो तुम्ही टेन्शन नका घेऊ की तुम्हाला वाटत असेल माझा रँक पाच हजार आहे, ओके, एस एम एल माझा किती वीस हजार आहे आणि मग सपोज माझ्या कॅटेगरीची सीट तर पाचशे आहेत, मला मिळणार की नाही, तर तुम्हाला हे मिळणार कॉलेज, कसं तुमच्या चॉईस फिलिंगच्या हिशोबावर, बरोबर. सो तसं मग आपण टोटल महाराष्ट्रामध्ये टोटल जर सीट्स बघितले बी एम एस गव्हर्मेंटसाठी तर ते आहेत बघा एक हजार ऐंशी सीट्स, ओके, आणि प्रायव्हेटसाठी पाच हजार ब्याऐंशी सीट्स आहेत, बरोबर. सो असं जर आपण टोटल सीट्स बघितले government plus private B M एससाठी तर महाराष्ट्रात सहा हजार तीनशे बासष्ट आहे. कशामध्ये तर हे आहे स्टेट कोटामधून पंच्याऐंशी टक्क्याच्या काउन्सिलिंगमध्ये, राईट. आणि अजून एक असतो तो म्हणजे I Q quota, ठीक आहे. सो आता I Q कोटामध्ये एक हजार एकोणनव्वद ह्या सीट्स आहेत. सो आता ज्यांना ज्यांना I Q कोटामध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे सो त्यांच्यासाठी ह्या सीट्स असतात, ओके, ते ह्याच्यामध्ये मिक्स होत नाही, ओके, त्यांच्यासाठी वेगळी लिस्ट लागते, म्हणजे सेम लिस्ट असते पण त्यांचं रँकिंग हे आय क्यूनुसार हे होत असतं, बरोबर. मग तुम्हाला I Q कोटामधून ॲडमिशन घ्यायचं असेल तर त्याची प्रोसेस वेगळी, त्याचं रजिस्ट्रेशन वेगळं आहे, पाच हजार एक्स्ट्रा देऊन त्याचं रजिस्ट्रेशन आहे, म्हणजे टोटल सहा हजारामध्ये रजिस्ट्रेशन असतं I Q कोटाचं, ठीक आहे. Then नंतर त्याच्या सीट सेपरेट असणार आणि त्याची जी फीज असणार आहे ती तीन पट असणार आहे. स्टेट कोटाच्या तीन पट ही I Q कोटाची फीज असते. ओके, सो आता ते कॉलेजवर डिपेंड करतं की कॉलेज हे डोनेशन घेतं की नाही घेत. ओके, सो ते वेगळं पार्ट आहे. बट आपल्याला काय आहे तर स्टेट कोटामध्ये आपल्याला सहा हजार बासष्ट सीट्स आहेत. सो त्याच्यापैकी आपल्याला बरोबर counseling करून, बरोबर choice filling करून आपल्या कॅटेगरीनुसार आपली जी सीट आहे ती मिळवायची आहे. सो ती फक्त आणि फक्त choice filling प्रॉपर करूनच मिळणार आहे, बाकी काहीही फॅक्टर त्याच्यात उपयोगी ठरणार नाही आहे, राईट. सो जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच अपडेट्स येत राहणार आहे. लवकरच एम बी बी एसचा कॅप टूसुद्धा चालू होईल, ठीक आहे, आणि बी एम एसचा कॅप वनसुद्धा. सो चॉईस फिलिंगची लिस्ट तयार ठेवा. ओके, प्रिपेअर राहा, एकदम तयारीत राहा, कॉलेजला व्हिजिट करून या तुम्हाला जर जर जे कॉलेज पाहिजे असेल. ओके, सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच अपडेटसाठी चॅनलच्या बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you.